नमस्कार, आपण पाहणार आहोत 7 ते 9 जानेवारी 2026च्या एक्झाम ओरिएंटेड खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी. सुरुवात करूयात. पॉईंट 1 आहे, अंदमान आणि निकोबार द्वीप समूहात नवीन integrated command and control centre ICCचं उद्घाटन कोणी केलं? अंदमान निकोबार द्वीप समूहामध्ये. ऑप्शन्स आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, नितीन गडकरी, राजनाथ सिंह आणि करेक्ट उत्तर आहे अमित शहा. अंदमान आणि निकोबार द्वीप समूहात नवीन इंटिग्रेटेड कमांड आणि कंट्रोल सेंटरचं उद्घाटन अमित शहा यांच्या हस्ते 3 जानेवारी 2026 रोजी श्री विजयापुरम या ठिकाणी करण्यात आलं आहे. श्री विजयापुरम म्हणजे जुनं जे पोर्ट ब्लेअर होतं त्याचं नवीन नाव आहे. त्या ठिकाणी इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरचं उद्घाटन अमित शहा यांच्या हस्ते करण्यात आले. हे एक प्रकारचं सामाजिक, नागरी आणि सुरक्षा संबंधित तंत्रज्ञान एकत्र करणारं केंद्र आहे आणि एकूण खर्च यासाठी 229 कोटी रुपये आला आहे. खर्च महत्वाचा आहे पॉईंट, 229 कोटी रुपये आणि उद्घाटन अमित शहा यांच्या हस्ते. पॉईंट 2 आहे, कलाई 2 जलविद्युत प्रकल्प कोणत्या नदीवर प्रस्तावित आहे? ऑप्शन्स आहेत ब्रह्मपुत्रा, सुबनसिरी, लोहित आणि दिबांग आणि करेक्ट उत्तर आहे लोहित. लोहित नदीवरती कलाई 2 जलविद्युत प्रकल्प प्रस्तावित आहे. कलाई 2 प्रकल्प लोहित नदी, अंजाव डिस्ट्रिक्ट आहे अरुणाचल प्रदेशमध्ये. एकूण क्षमता असणार आहे 1200 मेगावॅटची. अंदाजित खर्च असणार आहे 1400 कोटी रुपये आणि पर्यावरण मंत्रालयाच्या तज्ज्ञ समितीने 5 जानेवारी 2026 रोजी या प्रकल्पाला पर्यावरण मंजुरी देण्याची शिफारस केली आहे. कलई 2 जलविद्युत प्रकल्प, अंजाव डिस्ट्रिक्ट, अरुणाचल प्रदेश, 5 जानेवारी रोजी पर्यावरण मंत्रालयाची मंजुरी. पुढचा पॉइंट आहे, जागतिक ब्रेल दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक ब्रेल दिन. ऑप्शन आहे 3 जानेवारी, 4 जानेवारी, 2 डिसेंबर, 10 जानेवारी आणि करेक्ट उत्तर आहे 4 जानेवारी. 4 जानेवारी रोजी जागतिक ब्रेल दिन साजरा करतात. हा दिवस लुई ब्रेल यांच्या जन्मदिना दिवशी म्हणजे 4 जानेवारी या दिवशी साजरा केला जातो. 4 जानेवारी 1909 रोजी, 1809 रोजी लुई ब्रेल यांचा जन्म झाला होता. लुई ब्रेल यांनी दृष्टीदोष असलेल्या व्यक्तींसाठी स्पर्शावर आधारित लेखन प्रणाली विकसित केली होती आणि 2018 मध्ये UN अधिकृतपणे जागतिक ब्रेल दिन घोषित केला आहे 2018 मध्ये. पुढचा पॉईंट आहे, प्रधानमंत्री मातृवंदना योजना मुख्यतः कोणत्या गोष्टीसाठी सुरू करण्यात आली आहे? ऑप्शन्स आहेत महिलांसाठी गृहकर्ज, महिलांना रोजगार देणं, गर्भवती आणि स्तनदायी मातांना पोषण व आर्थिक मदत आणि शिक्षण शुल्क सवलत. तर प्रधानमंत्री मातृवंदना योजना मुख्यतः गर्भवती आणि स्तनदायी मातांना पोषण व आर्थिक मदत म्हणून सुरू करण्यात आला आहे. 2017 मध्ये सुरू करण्यात आला होता. पोषण, सुरक्षित प्रसूती आणि मृत्यूदर कमी करणे उद्देश होता, मुख्य उद्देश. पहिल्या बाळासाठी 5000 आणि नंतरच्या दुसऱ्या मुलीसाठी 6000 रुपये लाभ देण्यात येतो आणि DBT द्वारे पेमेंट.
लाभार्थ्याच्या खात्यात जमा होतं. नेक्स्ट पॉईंट आहे, अलीकडेच 3D printed automatic weather station AWS भारतात प्रथम कोठे स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलाय? ऑप्शन आहेत दिल्ली, मुंबई, कोलकाता, चेन्नई आणि करेक्ट उत्तर आहे दिल्ली. दिल्लीमध्ये 3D printed automatic weather station AWS स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. भारतातलं पहिलं स्टेशन असणार आहे. हे जे 3D printed स्वयंचलित हवामान स्टेशन आहे AWS, त्याचा उद्देश आहे अधिक योग्य हवामान डाटा, स्थानिक पूर्वानुमान, आपत्ती व्यवस्थापन सुद्धा. हे जे 3D printed स्वयंचलित हवामान स्टेशन आहे ते Indian Institute of Tropical Meteorology IITM Pune यांनी स्थापन केलं आहे. नेक्स्ट पॉईंट आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यात जानेवारी 2026 मध्ये भारतातील सँडलवूड बिबट्याची नोंद करण्यात आली आहे? सँडलवूड बिबट्या जानेवारी 2026 मध्ये कोणत्या राज्यात दिसला? ऑप्शन्स आहेत महाराष्ट्र, राजस्थान, कर्नाटक, मध्य प्रदेश आणि याचं करेक्ट उत्तर आहे कर्नाटक. हा जो सँडलवूड बिबट्या आहे तो कर्नाटकातील विजयनगर जिल्ह्यामध्ये पाहायला गेला आहे. याच्या फराला सँडलवूड सारखी गुलाबी तपकिरी छटा असल्यामुळे त्याला सँडलवूड लेपर्ड असं नाव देण्यात आलं आहे. आणि हा जो बिबट्या आहे हा भारतात दुसऱ्यांदा दिसला आहे. यापूर्वी 2021 मध्ये राजस्थानमध्ये याची नोंद झाली होती आणि 2026च्या जानेवारीमध्ये कर्नाटकातील विजयदुर्गमध्ये. नेक्स्ट पॉईंट आहे, लाउदी युद्धनौका कोणत्या देशाची युद्धनौका आहे? ऑप्शन आहेत भारत, चीन, उत्तर कोरिया आणि दक्षिण कोरिया आणि याचं करेक्ट उत्तर आहे चीन. चीनची type 052D guided missile destroyer आहे. जानेवारी 2026 मध्ये चीनी नौदलामध्ये सामील झाली आहे. लाउदी युद्धनौका चीन देशाची guided missile destroyer. Next point आहे, भारतीय सेनेने 2026 हे वर्ष कोणत्या विषयावर आधारित म्हणून घोषित केले? भारतीय सेना दलानं 2026 वर्ष कोणत्या विषयावर आधारित घोषित केले? ऑप्शन्स आहेत शौर्य वर्ष, नेटवर्किंग आणि डेटा केंद्रित वर्ष, प्रशिक्षण वर्ष, आधुनिक शस्त्रास्त्रे वर्ष आणि करेक्ट उत्तर आहे नेटवर्किंग आणि डेटा केंद्रित वर्ष. भारतीय सेनेने 2026 हे वर्ष नेटवर्किंग आणि डेटा केंद्रित वर्ष म्हणून घोषित केले. याचा उद्देश भविष्यातील युद्धासाठी अधिक सक्षम, स्मार्ट आणि डेटा निर्णयक्षम सेना बनवणं आहे. त्यानंतरचा पॉईंट आहे, भारतातील पहिलं इनलँड ट्रॉट फार्म कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलं आहे? भारतातील पहिलं इनलँड ट्रॉट फार्म, ऑप्शन आहेत हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, तेलंगणा, पंजाब आणि करेक्ट उत्तर आहे तेलंगणामध्ये. भारतातील पहिलं इनलँड ट्रॉट फार्म तेलंगणा राज्यात सुरू करण्यात आले. स्मार्ट ग्रीन ॲक्वाकल्चर ही स्टार्टअप कंपनी आहे हैदराबादची. तिनं तेलंगणाच्या रंगारेड्डी जिल्ह्यामध्ये भारतातील पहिलं इनलँड ट्राउट फार्म सुरू केले. उत्पादन क्षमता असणार आहे 1200 मेट्रिक टन. तंत्रज्ञान RAS तंत्रज्ञान वापरले.
recirculating aquaculture system, ज्यामुळे वर्षभर थंड पाण्यातील ट्रॉट, रेनबो ट्रॉटचं पालन केलं जाणार आहे. आणि उद्घाटन सोहळा केंद्रीय मंत्री राजीव रंजन सिंह यांच्या हस्ते झाला 5 जानेवारी. रेनबो ट्रॉट हा थंड पाण्यात राहणारा एक मासा असून हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि जम्मू काश्मीर राज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो. नेक्स्ट पॉईंट आहे, जानेवारी 2026 मध्ये दिल्ली सरकार आणि भारतीय रिझर्व्ह बँक यांच्यात झालेल्या करारानुसार RBIला कोणती भूमिका देण्यात आली आहे? ऑप्शन्स आहेत दिल्ली सरकारच्या योजना अंमलबजावणीची जबाबदारी, दिल्ली सरकारचा अधिकृत बँकर व कर्ज व्यवस्थापक, केंद्र सरकारच्या निधीचं वितरण करणारी संस्था आणि दिल्लीतील सहकारी बँकांचं नियमन करणारी संस्था. तर जानेवारी 2026 मध्ये दिल्ली सरकार आणि RBI मध्ये दिल्ली सरकारचा अधिकृत बँकर आणि कर्ज व्यवस्थापक म्हणून ऐतिहासिक MOU झाला आहे. 5 जानेवारी 2026 तारीख होती आणि RBI आता दिल्ली सरकारचा अधिकृत बँकर, कर्ज व्यवस्थापक आणि आर्थिक एजंट म्हणून काम करणार आहे. यामुळं दिल्ली सरकारला कमी व्याजदरात कर्ज, प्रभावी कॅश मॅनेजमेंट आणि आर्थिक पारदर्शकता मिळणार आहे. दिल्ली सरकार आणि RBI मधला करार. नेक्स्ट पॉईंट आहे, DRDOच्या नवीन स्वदेश प्रणालीचा मूळ उद्देश काय आहे? DRDOची स्वदेश प्रणाली फक्त घरगुती पाणी शुद्धीकरण, सैनिकांसाठी किनारपट्टी उच्च प्रदेशामध्ये पाणी, पिण्यायोग्य पाणी मिळवणं, शहरातील पाण्याचं पंपिंग आणि पाण्याचं उत्पादन क्षमता वाढवणे. DRDOची स्वदेश प्रणाली आहे सैनिकांसाठी किनारपट्टी व उच्च प्रदेशात पिण्यायोग्य पाणी मिळवणं. स्वदेश म्हणजेच स्वदेशचा फुल फॉर्म आहे सी वॉटर डिझिलेशन सिस्टीम आणि DRDOच्या डिफेन्स लॅबोरेटरी जोधपूरनं विकसित केली. स्वदेश हे पोर्टेबल वॉटर प्युरिफायर आहे, जे समुद्राचं खारं पाणी व ब्रॅकिश पाणी शुद्ध करून सैनिकांसाठी सुरक्षित पिण्याचं पाणी उपलब्ध करून देते. याचे दोन प्रकार असणार आहेत, मॅन्युअल आणि इंजिन ऑपरेटेड. स्वदेशचा फुल फॉर्म आपल्यासाठी महत्वाचा आहे, सी वॉटर डिझिलिनेशन सिस्टीम आणि डिफेन्स लॅबोरेटरी जोधपूरनं विकसित केले. खूप खूप IMP point आहे. नेक्स्ट पॉईंट आहे, केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी 2026 मध्ये नवी दिल्लीत लॉन्च केलेल्या प्रकाशनांमध्ये किती साहित्यिक कृती समाविष्ट आहेत? ऑप्शन्स आहेत 13, 27, 41, 55 आणि करेक्ट उत्तर आहे 41. 41 साहित्यिक कृती आहेत. धर्मेंद्र प्रधान यांनी नवी दिल्लीमध्ये 55 नवीन पुस्तकांचं लोकार्पण केले. 55 एकूण पुस्तकं होते, ज्यात 41 साहित्यिक कृती आहेत आणि 13 शास्त्रीय भाषांवरील पुस्तकं आहेत. 41 साहित्यिक कृती, 13 शास्त्रीय भाषांवरील पुस्तकं आणि उद्देश आहे भारतीय भाषा आणि साहित्यिक वारसा संरक्षित करणं आणि साहित्यिकांना प्रोत्साहन देणं.